तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल का केला?
त्या संदर्भामध्ये बच्चूभाऊ सगळी प्रिकॉशन घेतली जाते.
काय म्हणतं मंत्री महोदय, का असं काही होत नाही, आम्ही सगळी काळजी घेतोय. मग काय मूर्ख लोक आहे का हे? हे पागल आहे? कारण ह्या कंपन्या मोठ्या मोठ्या असतात. दिल्लीहून एखादा फोन आला का कारवाई थांबून जातं, आपल्याला माहित आहे. काय कारण हे सगळे बडे लोक आहे. हा लहान सहान माणसाला त्रास देणारा आहे, पण त्यांना माहित आहे का पैसा सब कुछ होता है, आमच्यावर कारवाईच होणार नाही. या सभागृहात जर कारवाई होत नसेल तर सभागृहाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की जरी धुळीचं वातावरण तिथं निर्माण होऊ नये यासाठी उपाययोजना केली जाते, परंतु ती प्रभावीपणे अंमलात आणावी, त्याची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीचे तातडीचे निर्देश दिले जातील.
सन्माननीय बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, खरं तर मंत्री महोदयाचं उत्तर पाहिजे तेवढं स्पष्ट नाही आहे. मला एक सांगा, प्रदूषण होते हे तर सूर्यप्रकाशाएवढं सत्य आहे, आणि मग प्रदूषण जर झालं तुम्ही उपाययोजना करता हा नंतरची भाग आहे, पण प्रदूषण झालं त्याच्यावर का गुन्हे का दाखल होत नाही? कारण ह्या कंपन्या मोठ्या मोठ्या असतात. आम्ही इथे जरी काही प्रश्न विचारला, जसं आता काही सदस्य हजर राहिले नाही, उद्या दिल्लीहून एखादा फोन आला का कारवाई थांबून जातं, आपल्याला माहित आहे अध्यक्ष महोदय. आणि मग तसं होऊ नये. आता प्रदूषण झालं हे तुम्ही मान्य केलं, मग प्रदूषण झालं तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल का केला नाही? आणि नाही केला तर करणार आहे का?
मंत्री महोदय.
नाही अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बच्चूभाऊंनी सांगितले ते दोन भाग आहेत. हे जी प्रक्रिया चालू आहे ही बिल्डिंगच्या बाबतीतली प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचं जे रॉ मटेरियल असतं किंवा त्याचं जे बांधकाम होतं त्याच्यातनं धूळ साचते असं सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली होती. त्या संदर्भामध्ये बच्चूभाऊ सगळी प्रिकॉशन घेतली जाते. त्या संदर्भातल्या सगळ्या नोटिसेस या त्या बिल्डर लोकांना दिलेल्या आहेत, कारण ते कॉन्ट्रॅक्टर आहेत सगळे. परंतु त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलं की आज सन्माननीय सदस्य अमीनभाई असतील, बच्चूभाऊनी असतील, जे प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत, एक एक सेकंद, एक
उत्तर घ्या, उत्तर उत्तर घ्या, मग नंतर बोला ना. उत्तर घ्या, नंतर बोला ना.
महोदय, मला वाटतं एकतर ह्या आमदारावर कारवाई करा, दोन पैकी एक केलं पाहिजे. मंत्री महोदयांना दोन पैकी एक करा. काय म्हणतं मंत्री महोदय, का असं काही होत नाही, आम्ही सगळी काळजी घेतोय. मग काय मूर्ख लोक आहे का हे? हे पागल आहे? अध्यक्ष महोदय, एकतर आमदाराचं खरं मानावं, नाहीतर तुम्ही दिलेला अधिकारी कोण आहे त्याला पकडा पहिले, नाही तर माझ्यासमोर उभं करा. अध्यक्ष महोदय, आमदारानं काय म्हटलंय, या काँग्रेस प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना पटोले ते हजर नाही आहे, ते का हजर नाही याची चौकशी करा, त्याची चौकशी झाली पाहिजे ना. एवढ्या महत्वाचा त्यांनी लक्षवेधी इथं सभागृहाचा वेळ घेतला, ज्या अमीन पटेल साहेबाचं सहज नाव टाकलं ते इथं उपस्थित ठेवले अध्यक्ष महोदय. या मोठा घोळ अध्यक्ष महोदय. पहिले गोष्टी काय, या लक्षवेधीमध्ये एवढ्या महत्वाच्या लक्षवेधीमध्ये नाना पटोले गैरहजर का?
ते पहिले माहिती काढा आणि आम्हाला पटलावर ठेवा, माहिती द्या तुम्हाला सभागृह संपायच्या अगोदर त्यांच्याकडून माहिती घ्या. आणि अध्यक्ष महोदय, मला वाटतं मंत्री महोदय जे आता सांगतंय का ते बरोबर आहे, तसं काही नाही आहे.
थांबा थांबा, करायला होतं जरा.
आणि ते नेहमीची भाषा असतं बरं हे मंत्री लोकांची, ते असं काही होतच म्हणजे एखादा मेला जरी ना, तुम्ही काय म्हणता ते मेला गेले नाही आहे, ते काय आहे ते फक्त असं माहिती झाली असं नका सांगू. लक्षवेधी जर आलं तर प्रदूषण झालेलं आहे, हे सूर्यप्रकाशावर सत्य आहे, सत्य छुप नाही सकता है. मग प्रदूषण ज्या काळात झालं त्याच्यावर काय कारवाई केली ते पाहिजे मला. दोन गोष्टी, खोटी आहे का, सदस्यांना खोटी माहिती घेतली आहे का ते तरी सांगावं. खोटी नसल तर तुम्ही उपाययोजना केल्या तो नंतरचा भाग आहे, पण प्रदूषण झालं ना अध्यक्ष महोदय त्याच्यावर काय? कारण हे सगळे बडे लोक आहे, करोडो रुपयाचे विषय अध्यक्ष महोदय. हा हा लहान सहान माणसाला त्रास देणारा आहे, पण त्यांना माहित आहे का पैसा सब कुछ होता है, आमच्यावर कारवाईच होणार नाही. या सभागृहात जर कारवाई होत नसेल तर सभागृहाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल अध्यक्ष महोदय जनसामान्य माणसांचा. आज कारवाई झाली पाहिजे. ज्या काळात प्रदूषण झालं, ज्याच्यामुळे आमच्या जनसामान्याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला सांगा.
चला.